ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्रीरामपूर औद्योगिक वसाहतीमध्ये उभारण्यात येणाऱ्या 223/33 केव्ही उच्चदाब वीज उपकेंद्राचं भूमिपूजन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या भाषणाच्या समारोपामध्ये आमदार हेमंत उगले म्हणाले की विखे पाटील आपले श्रीरामपूरवरती सदैव प्रेम राहिलं आहे आणि ते तसंच टिकून राहो ही आमची अपेक्षा आहे. दरम्यान यावेळी कार्यक्रमासाठी विविध पदाधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, महाट्रान्सकोचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संजीव कुमार तसेच संचालक आणि वरिष्ठ अधिकारी देखील या ठिकाणी हजर होते. श्रीरामपूर MIDC मधील या उपकेंद्राच्या उभारणीमुळे औद्योगिक आणि नागरी वीज पुरवठा अधिक सक्षम होणार आहे, अशी माहिती महाट्रान्सकोकडनं देण्यात आली आहे. दरम्यान काँग्रेसचे नेते करण ससाने, आमदार हेमंत उगले, भाजपचे जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सुतगिरणी परिसर, शिरसगाव, उक्कलगाव, मातापूर आणि सनफ्रेश या उद्योगाला आणि या सर्व गावांना या 200 बाय 220 बाय 33 या उपकेंद्राचा त्यानिमित्तानं फायदा होणार आहे. याची व्याप्ती पुष्कळ मोठी आहे आणि साधारण 60 कोटी रुपये त्याला खर्च येईल. आणि भोळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक वर्षात हे उपकेंद्र उभा करण्याचा संकल्प आहे. माझी त्यांना विनंती आहे की थोडा शीघ्रगतीने जर आपल्याला हे काम करता आलं तर त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावा. म्हणजे ह्या भागातील विशेष करून जे काही उद्योग या MIDC मध्ये इच्छित आहेत तिथे पूर्ण क्षमतेने वीज मिळत नाही, त्यामुळे साधारण इथे यायला उद्योजक आहेत ते थोड्या तक्रारी, त्यांच्या तक्रारी आहेत. पण मला वाटतं या उपकेंद्राच्या निमित्तानं नवीन उद्योग येणं, त्यासाठी गुंतवणूक येणं, याला प्रोत्साहन मिळणार आहे. आणि विशेष करून आपल्या श्रीरामपूर तालुक्याच्या एकूण व्यापारीकरण असेल, औद्योगिकरण असेल, शेती व्यवसाय असेल, या विजेचा प्रश्न सुटल्यामुळे मला वाटतं लोकांना दिलासा मिळणार आहे. आपल्या राज्याचं धोरणच आहे आता की सौर ऊर्जेच्या निमित्तानं एक मोठा संकल्प माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी हातामध्ये घेतलेला आहे, सोडलेला आहे. सौर ऊर्जाचे पंप आता मोठ्या प्रमाणात मिळत आहेत. आता मी फूट स्टोरेजमध्ये, पंप स्टोरेज पॉलिसीमध्ये आपण आणलेले आहेत. म्हणजे मला वाटतं पुढच्या काही 2-3 वर्षामध्ये साधारण 65,000 मेगावॉट.
संतोष साळुंके, सी 24 तास, श्रीरामपूर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.